नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सकाळच्या उरलेल्या भातापासून भजे बनवलेले आहेत. हे भजे अगदी परफेक्ट न चिपकता खूपच छान कुरकुरीत झाले होते. सकाळचा उरलेला भात मी संध्याकाळी नाश्त्यासाठी त्याच्यापासून भजे बनवलेले आहेत. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक मोठी वाटी भात घेतलेला आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेला एक वाटी कांदा घातलेला आहे. त्यानंतर मी त्यात एक छोटी वाटी वटाणे टाकलेले आहेत. हे वटाणे टाकल्यानंतर भजींना अगदी मस्त टेस्ट येते. त्यानंतर एक छोटी वाटी दही घातलेली आहे. त्यानंतर त्यात मी एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि दोन चमचे जिरे घातलेले आहे. त्यानंतर त्यात मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट हवे असेल त्या पद्धतीनेच दोन चमचे तिखट घातलेले आहे. तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टही वापरू शकता. त्यानंतर एक छोटी वाटी मस्त भजे आतून कुरकुरीत खुसखुशीत व्हावे म्हणून एक छोटी वाटी रवा घातलेला आहे आणि एक मीडियम वाटी बेसन पीठ घातलेले आहे. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची. हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. आपल्याला आधी चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे आणि नंतर हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताला थोडे तेल लावून घ्यायचे आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळं मस्त व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. त्यात आपल्याला जराही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण भात आहे जरा ओलसरच असतो, त्यामुळे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. थोडे तेल घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसवर कढई तापायला ठेवली होती. तेल तापल्यानंतर हाताला थोडे तेल लावायचे, म्हणजे हे सारण आपल्या हाताला चिपकणार नाही. त्यानंतर ह्या तेलात आपल्याला हे भजे अशा पद्धतीने सगळे टाकून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर आतून खुसखुशीत वरतून कुरकुरीत होऊस तर आपल्याला हे भजे छान पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आधी मी यात थोडेच भजे टाकले, कारण भात आहे जरा चिपकणार, पण तुम्ही बघू शकता जराही भात न चिपकता आपले भजे मस्त लालसर कुरकुरीत झालेले आहेत. गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा, म्हणजे भात आहे आतून जरा नरम असतो. गॅसचा फ्लेम मंद ठेवला तर व्यवस्थित आतूनही खुसखुशीत होतात. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे भजे मस्त छान असे तळून घ्यायचे आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, नवनवीन पदार्थ करून खावेसे वाटतात. पाऊस हा कधी पण येतो, सकाळ संध्याकाळ, त्यामुळे संध्याकाळच्या नाश्त्याला जर तुम्ही सकाळचा भात उरलेला असेल आणि अशा पद्धतीने ही सगळ्यात सोपी रेसिपी जर केली तर घरातील सगळ्यांना तर आवडेलच, पण तुम्हीही व्यवस्थित करून आणि छान पद्धतीने ही रेसिपी सर्व करू शकतात. अगदी कुरकुरीत खुसखुशीत भजे झालेले होते.
पावसाळ्यात तर चहासोबत अगदी मस्तच रेसिपी आहे. भजे हे कोणाला आवडत नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही केले तर सगळ्यांनाच आवडतील. रात्रीच्या किंवा सकाळच्या उरलेल्या भातापासून बनवलेली रेसिपी आहे. खूप मस्त झाली होती, खायला तर इतके चविष्ट होते. एकदा नक्कीच ट्राय करा आणि लहान मुलांनाही आवडेल किंवा मोठ्यांनाही खूपच आवडेल. तुम्ही बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत झालेले होते. जराही सोड्याचा वापर न करता मी ही भजी बनवलेली होती. जर तुम्हाला सोडा टाकायचा असेल तर तुम्ही चिमूटभर सोड्याचा वापरही करू शकतात. त्या पद्धतीनेही अगदी छानच रेसिपी होईल. अगदी कुरकुरीत खुसखुशीत झाली होती. कांद्यामुळे तर खूपच टेस्ट आली होती. तुम्हाला जर या भजींसोबत अगदी चटपटीत आणि तिखट अशा मिरची जर तळून घ्यायची असेल तर तुम्ही मिरची तळून छान मस्त या भजीसोबत सर्व करू शकता आणि खायला तर मस्तच लागतात. मिरचीसोबत तर एकच नंबर. मस्त छान गरमागरम चहासोबत पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या भजींचा आनंद घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. भाताचा उपयोग अशा पद्धतीने केला तर घरातील सगळ्यांना अजूनच आवडेल. एकदा नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.